मध्य रेल्वेच्या कर्जत भिवपुरी स्थानकादरम्यान मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास बसण्याच्या जागेवरून झालेल्या किरकोळ वादातून एका तरुणाला थेट धावत्या एक्स्प्रेसमधून बाहेर ढकलून देण्यात आले, ज्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. भुवनेश्वर मुंबई कोणार्क एक्स्प्रेसमध्ये ही थरारक घटना घडल्याने रेल्वे प्रवासी हादरले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुण विनोद कांबळी हा त्याचा मित्र गणेश शहाजी दिवेकर याच्यासह हाजी अली दर्शनासाठी मुंबईकडे प्रवास करत होता. याच दरम्यान आरोपी मंगेश रामदास दसुरे हा देखील त्याच एक्स्प्रेसने प्रवास करत होता. एक्स्प्रेसच्या दरवाजाजवळ बसण्याच्या जागेवरून विनोद आणि मंगेश यांच्यात शाब्दिक चकमक झाली. हा वाद इतका विकोपाला गेला की आरोपी मंगेश दसुरे याने संतापाच्या भरात विनोद कांबळीला थेट लाथ मारून धावत्या एक्स्प्रेसमधून बाहेर फेकून दिले. यामुळे विनोद गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच जखमी अवस्थेतील विनोद कांबळी याला तातडीने कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कर्जत रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी खाडे यांनी तातडीने सूत्रे हलवत तपासाला सुरुवात केली. अवघ्या काही तासातच आरोपी मंगेश दसुरे याला ठाणे रेल्वे स्थानकातून ताब्यात घेण्यात आले.